हे बघितलं का आजी नातीचं काय चाललंय? अय हा, आंघोळ चालली.
हा. आंघोळ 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 चालली.
ते असं लहानपणीपासून भाऊ म्हणायचे,
आणि लय लाड मांडीवर बसून आंघोळ आणि ते.
ते ठरवळ्यावर यायचं आपलं ते.
आता मस्त आंघोळ चालली. आंघोळ आंघोळ चांगलं.
बस सोडा भाऊ, झालं, तुम्ही भिजता.
हा.
झालं, भिजता तुम्ही, सोडा.
हॅलो, तर हे घासाला पाणी देत चाललं होतं, त्याच्यामुळे ते भाऊनी हे लावलेलं आहे पाणी याच्यावरती. घास वाळून चालला होता. लय मजा वाटते काय? हा, नाही वाटत?
थंडी वाजते.
कशाच थंडी वाजती त्या टायमात? मला जर दिवसभर जरी सांगितलं ना पाण्याखाली उभा राहा, तरी मी राहीन. इतकं भारी ऊन गरम होतं.
हे शेतकऱ्यांचा हे वॉटरफॉल, वॉटर पार्क.
पण हे काय, पण याच्यापेक्षा जर ती स्प्रिंकलर असलं ना थोडं, ते त्याच्यात आणखी भारी वाटलं असतं. ए, पाणी नको टाकू अंगावर. चल भाऊकडं असंच पाया घेऊन
भाऊ तिकडे येणार.
चल ना, एकदा जाऊन येऊ. हा,
भाऊ येणार तिकडे.
येणार तोय. मी जाऊन भाऊकडे एक मिनिट. चालू चालू चल ना तू तिथवर चल ना. ते पाय ह्याच्यानं चल, तो असे बी पाय भरणार आहेत, परत भिजणार आहेत. भाऊ काय बेल धरतात काय कळा ना.
चुकून गेला का?
सुक वाळून चाललाय म्हणून धरलाय का बेदार आहे त्याचं?
पाणी नव्हतं, मोटर जळाल्या होत्या.
मोटर त्याच्यामुळे चाललं होतं का?
हा.
किती दिवस झाला आता याला?
15 दिवस झाले पाणीच नाही.
नाही होय.
15 दिवस झाले पाणी नाही, जळाले येऊन झालं पार.
हा, मला वाटलं बी धरायचं काय एखाद्या वाफ्याचं. ही असंच राहिला का हो? ती एकदा राहिले हो.
हा.
राहूनच गेला ना, त्यात लावायचं काही नाही, काहीच नाही केलं.
लसूण होता त्याच्यात.
हा, लसूण पण ती राहीन गेला ना एक मधीच.
हा, त्याच्यात लावायची कोथमीर आणि तीन करायची. आ, गार लागत आहे बाया.
<laughs> गार लागला असं खरं बोल.
<laughs>
अचानक
ए भैया, गार भाऊ चांगलं नाही वाटत, ऊन लागतंय, ऊन लागतंय.
हम्म? लागत आहे बरोबर.
अचानक अचानक भाऊ तिला हाय सवय रात्रीच नाही का ती भिजून टोळ्यावर तोंडावर ठेवते एखादं कापड, ओढणी वगैरे.
हा.
पण असं बघा तिने कसं केलं असं आता. आणि त्यात ती जी शर्ट घातलाय ना तिने, ती सगळं पाणी धरतं.
ते पाणी धरत.
ते गोदड्यासारखं ब्लँकेट सारखं आहे ती.
हम्म हम्म.
चला घरी या, घरी चला.
मग मी बारा देऊन येतो ह्याच्यावर.
द्या दोन्ही संगच संगच द्या म्हणत असेल ना.
हम्म. हा.
तसं नाही.
हम्म? परत एकदा एकदा आता आता.
नाही.